शिल्लक राहिलेल्या भाताचं काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. त्यासाठी मी एक रेसिपी ट्राय करून बघितली, अतिशय सुंदर झाली म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते आहे. इथे मी शिल्लक भात मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, थोडंसं पाणी घालून बारीक अशी पेस्ट करून घेतली. त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घातली, कोथिंबीर बारीक चिरून घातली आणि उभा कांदा चिरून घातला, मीठ घातलं चवीपुरतं, थोडासा हिंग घातला, ओवा घातला थोडासा आणि त्यानंतर यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि धणा जिरा पावडर घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. आता यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घातलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. सगळी पीठ अजून मला यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे, पण सगळी पीठं एकदम घालायची नाही आहेत. आता यामध्ये हे व्यवस्थित मी हाताने मळून घेणार आहे, म्हणजे छान असं एकजीव करून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी कळते आणि मग त्यानुसार पीठ किंवा पाणी आपल्याला ॲड करता येतं. इथे तुम्ही बघू शकता छान असं एकजीव केल्यावर थोडं मला हे मिश्रण चिकट वाटतं आहे आणि म्हणून मी त्यामध्ये एक वाटी इतकं ज्वारीचं पीठ घातलं आहे. नॉर्मल आपलं भाकरीचं पीठ असतं तेच मी वापरलं आहे आणि छान असा घट्टसर त्याचा गोळा मळेल इतपत त्यामध्ये पीठ घातलं आहे. आता पिठाच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घालायचं आहे. याचं कुठलंही विशिष्ट प्रमाण नाही आहे, हे पीस तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. इथे बघू शकता असा छान गोळा तयार झाला. आता बटर पेपरवर तेल लावून घेतलं, लहानसा गोळा घेऊन छान असा तो ओल्या हाताने म्हणजे पाण्याचा हात घेऊन थापून घेतला. आता मध्ये याच्यामध्ये तीन चार मी होल केले आहेत, ज्यामुळे आपण ते भाजताना आपल्याला त्याची मदत होणार आहे थालीपीठ. तवा इथे गरम करत ठेवला आहे, तव्याला तेल लावून घेतलं आणि त्यानंतर हे जे थालीपीठ मी थापून घेतलं ते तव्यावर घातलं. आता तव्यावर घातल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक एक थेंब इतकं मी तेल घालणार आहे. एकतर सग चारी बाजूने यामध्ये मी थोडंसं तेल सोडलं आणि एक एक थेंब तेल मी हे जे होल केले होते त्यामध्ये सोडलं. त्यामुळे काय होतं, थालीपीठ आतपर्यंत छान असं शिजलं जातं, भाजलं जातं आणि खुसखुशीत लागतं. अशा प्रकारे मी आता हे एका बाजूने खरपूस भाजून घेणार, त्यानंतर ते परतणार. इथे बघू शकता मस्त असा खरपूस रंग आला आहे. अशा प्रकारे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता. सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.